नमस्कार मंडळी, मी नरसिंग भुरे आणि तुम्ही पाहत आहात Aarogyadoot News. आज आपण अशा घटनेबद्दल बोलणार आहोत जे ऐकून प्रत्येकाचं मन हेलावून गेलं आहे. एक 6 वर्षाचा चिमुकला देवदूत, होय मंडळी, एक निरागस देवदूतांचा हास्य क्षणात हिरावून नेला गेला. यावल शहरातील बाबूजीपुरा भागात 5 सप्टेंबर रोजी ईदच्या आनंदाच्या दिवशी एका शिक्षकांचा लहान मुलगा अचानक हरवला. मुलगा परत न आल्यावर आईच्या डोळ्यात अश्रूंचा महापूर उसळला, वडिलांची छाती पोकळ झाली आणि संपूर्ण कुटुंब एका वेदनेच्या अंधारात ढकललं गेलं. रात्रभर शोध सुरू झाला. नातेवाईक, शेजारी, मित्रमंडळी सर्वांनी प्राणपणाने धावपळ केली. सोशल मीडियावर फोटो व्हायरल झाला, लोकांनी मदत केली, पण निष्पाप मुलाचा काहीच पत्ता लागला नाही. दुसऱ्या दिवशी मात्र अशी बातमी आली की संपूर्ण शहर हादरलं. होय, त्या देवदूताचा मृतदेह शेजारील घराच्या कोठीत पोत्यात लपवलेला आढळून आला. पोलिसांनी तातडीने घटनास्थळी गाठले. प्राथमिक तपासात जे उघडकीस आलं त्यांनी सर्वांचं हृदय पिळवून टाकलं. त्या चिमुकल्यावर अमानुष्य अत्याचार करून त्याचा खून करण्यात आल्याची शक्यता आहे. गुन्हा लपवण्यासाठी मृतदेह लपवण्यात आला होता. सर्वात धक्कादायक म्हणजे संशयित आरोपी शोध मोहिमेत सहभागी झाले. होय मंडळी, लोकांच्या डोळ्यात धूळ फेक करण्याचा प्रयत्न करण्यात आला, मात्र पोलिसांनी कसून चौकशी सुरू केली आहे आणि संशयितांना ताब्यात घेतलं आहे. या घटनेने संपूर्ण यावल शहरात संतापाची लाट उसळली आहे. एक कुटुंब उद्ध्वस्त झालं, एक आईची कोशी रिकामी झाली, वडिलांचे आयुष्य अंधारात दाटून आलं. मित्रांनो, आपण सारे या घटनेनं व्यथित झालो आहोत, पण आपण यापासून शिकायला हवं, आपल्या आजूबाजूला सतर्क राहायला हवं आणि प्रत्येक चिमुकल्याचं आयुष्य सुरक्षित करण्यासाठी एकत्र यायला हवं. त्या निष्पाप देवदूताला भावपूर्ण श्रद्धांजली आणि त्या कुटुंबाला या दुःखातून सावरण्याची शक्ती देवो. मित्रांनो, अशा घटना समाजाला हादरवून टाकतात, पण त्या सत्य आवाज उठवणं हे आपलं कर्तव्य आहे. म्हणून आरोग्यदूत न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुमच्या पाठिंब्यामुळेच आम्ही अशी सत्य आणि जिव्हाळ्याची बातमी तुमच्यापर्यंत पोहोचवू शकतो. मी नरसिंग भुरे, Aarogyadoot News. नमस्कार.